Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्या जय मल्टिपर्पज हॉलजवळ मृतदेह सापडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. जय मल्टिपर्पज हॉलच्या पाठीमागील बाजूस एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह सापडलाय. हा मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने पोलिसांना याची ओळख पटू शकली नाही. ही आत्महत्या आहे की घातपात याबाबत पोलिसांनी तपास सुरू केलाय. सदर मृत व्यक्ती साधारण पन्नास वर्षे वयाचा असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. विट्यातील मायणी रस्त्यावर असणाऱ्या जय मल्टिपर्पज हॉलजवळ एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आज शुक्रवारी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास जय मल्टिपर्पज हॉलच्या पाठीमागील बाजूस एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आल्यानंतर जय मल्टिपर्पज हॉलचे मालक संतोष जयसिंग सुर्वे यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. यानंतर विटा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा सुरू केला आहे. हा मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने पोलिसांना याची ओळख पटू शकली नाही. तर ही आत्महत्या आहे की घातपात याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला आहे. सदर मृत व्यक्ती साधारण पन्नास वर्षे वयाचा असल्याचा अंदाज देखील पोलिसांनी व्यक्त केला आहे. सदर मृतदेह सध्या बेवारस असून पुढील तपासासाठी हा मृतदेह शवविच्छेदनासाठी विट्यातील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.